ओके, तर आज आपण अपोजिट वर्ड्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द हे आपण आज पाहणार आहोत, जे की आपण थोडके घेतलेले आहेत. त्यानंतर पुढच्या तासिकेमध्ये आपण नंतर एक्स्ट्रा विरुद्धार्थी शब्द घेणार आहोत. तर आजचे आपण विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. बघा, ब्लॅक, व्हाईट. ब्लॅक म्हणजे काळा, व्हाईट म्हणजे पांढरा. ब्लॅक, व्हाईट. त्यानंतरचा शब्द आहे डे, नाईट. डे म्हणजे दिवस, नाईट म्हणजे रात्र. त्यानंतरचा शब्द आहे हेअर, देर. म्हणजेच हेअर म्हणजे येथे, देर म्हणजे तेथे. त्यानंतरचा शब्द आहे हार्ड, सॉफ्ट. हार्ड म्हणजे कठीण, टणक आणि सॉफ्ट म्हणजे मुलायम, मऊ. हा हार्ड, सॉफ्ट. त्यानंतर हेवी, लाईट. हेवी म्हणजे काय? जड. आणि लाईट म्हणजे काय? हलका. हेवी म्हणजे जड असलेला आणि लाईट म्हणजे हलका असलेला. त्यानंतरचा शब्द आहे फुल, एम्प्टी. फुल म्हणजे पूर्ण आणि एम्प्टी म्हणजे रिकामा. पण इथं हाफ आलं तरी सुद्धा होऊ शकतं. हाफ म्हणजे काय? अर्धा. पूर्ण, अर्धा हा पण विरुद्धार्थी होऊ शकतो आणि पूर्ण आणि रिकामा हा पण विरुद्धार्थी शब्द होऊ शकतो. त्यामुळे हे दोन्ही पण लक्षात ठेवायचे, फुल, एम्प्टी किंवा फुल, हाफ. त्यानंतरचा शब्द आहे फुल, वाईज. फुल म्हणजे काय? F double O L, fool म्हणजे मूर्ख आणि डब्ल्यू एस वाईज म्हणजे शहाणा. फुल, वाईज. त्यानंतरचा फॅट, थिन. फॅट म्हणजे काय? जाडा. आणि थिन म्हणजे लुकडा, हडकुळा, पातळ. त्यानंतर डीप, शॅलो. डीप म्हणजे खोल आणि शॅलो म्हणजे उथळ. लक्षात येते तुमच्या? डीप, शॅलो. त्यानंतर गेन, लॉस. गेन म्हणजे काय? मिळवणे. आणि लॉस म्हणजे गमावणे. त्यानंतरचा शब्द आहे हॉट, कोल्ड. हॉट म्हणजे काय? गरम. आणि कोल्ड म्हणजे काय? थंड. हॉट, कोल्ड. त्यानंतरचा शब्द आहे गिव्ह, टेक. गिव्ह म्हणजे देणे आणि टेक म्हणजे घेणे. देणे, घेणे म्हणजे गिव्ह अँड टेक. त्यानंतरचा शब्द आहे इन, आउट. इन म्हणजे आत, आउट म्हणजे बाहेर. In, out. Friend, enemy. Friend म्हणजे मित्र आणि एनिमी म्हणजे शत्रू. मित्र, शत्रू. फ्रेंड, एनिमी. त्यानंतरचा शब्द आहे क्वेश्चन अँड आन्सर, म्हणजे प्रश्न आणि उत्तर. क्वेश्चन, आन्सर, प्रश्न, उत्तर. त्यानंतरचा शब्द आहे विन, लॉस. विन म्हणजे जिंकणे आणि लॉस म्हणजे हरणे. तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आले मग हे शब्द. तर यानंतर आपण पुढच्या तासिकेमध्ये आपण नवीन भाग, नवीन शब्द पाहणार आहोत. ओके.